रायगड पालकमंत्री पदावरून शिंदे गट आणि अजित पवार गटात कोल्डवॉर पाहायला मिळत आहे. पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नाही म्हणून ते आरडाओरडा करतात असं सुनील तटकरे यांनी म्हटलं होतं. तर आता थर्ड अंपायरनं पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आहे असं म्हणत शिंदे सेनेच्या महेंद्र थोरवे यांनी पलटवार केला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पटत नसतो मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे. मग ते स्लो संबंध अख्खं स्टेडियम बघताय आणि अख्खं जग बघत असतं. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती. तो भडक डोक्याचा, मग सगळे खेळाडू पण भडक डोक्याचे, मग त्या सामन्यातच वाटोळं होतं. म्हणून कॅप्टन कूल, त्या कॅप्टन कूल नंतर दुसरा कॅप्टन कूल कोण आहे तर तो ऋतुराज. बाबा रे, पंचांचा निर्णय एकदा निर्णय घेतला, अपील करा, एका मर्यादेमध्ये अपील करा, बस, बाकी काही नाही.
तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण.